तर hello guys, welcome to my new live परत एकदा. आणि तसं मी रोजच येत असते असं काही नाही, परत वगैरे रोज नाही, कधी कधी येते डेली डेली, कधी कधी नाही येत, आठ आठ दिवसांनी गॅप देऊन येते.
थांब, आई बाहेर आहे ना.
तर आज आली आहे मी परत लाईव्हला.
ये ये ना, ये ना, अगं आई ये ना. ये आई ये.
तर आलाय का माझं लाईव्ह, झालाय का लाईव्हला, मला तर काही माहिती नाही अजूनपर्यंत.
अबे एवढा वेळ कशाला राहायचा?
हा जाऊ दे. झालाय का लाईव्ह नक्की सांगा, झालं असेल तर. आणि मॅसेज वगैरे येते की नाही तर मला पण माहिती नाही, तर मी चेक करते एकदा. अजूनपर्यंत काही आज दिसत नाहीये. हम्म बहुतेक झालाय, कारण का दिसत आहे थोडं. जेवण वगैरे झाले का सर्वांचे? आज तर बऱ्याच जणांचे उपवास वगैरे असतील. हम्म. ए बाबू लागून जाईल ना तसं मम्मी. सो गाईज लाईव्ह झालाय माझं आलं, तुम्ही मला मेसेज करू शकता.
ना? हा डब्बा देत होता.
एकच घंटा झाला गडोमडे.
हम्म.
जॉईन करा गाईज प्लीज, मग आपण बोलूया. तुम्ही मेसेज केले तर, नाहीतर मग मी तर बसून राहणार अशीच, थोडा वेळ वाट बघणार, आले तर कोणाचे मेसेज बोलणार, नाहीतर मग डेली सारखं आपलं उठून पळून चालली जाणार. तर आले आहे तर झालाय का जेवण वगैरे झालंय का सांगा, आणि कोण कुठून बघत आहे ते पण सांगा, आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलाय का नक्की सांगा. तर चॅनलला माझ्या सबस्क्राईब करा. नमस्कार, हाय.
आ?
आणि होईल तेवढे जास्त आले तर खूप छान वाटेल लाईव्हला. तर जास्तीत जास्त जॉईन करा आणि जास्तीत जास्त मेसेज पण करत चला.
अगं मग मग लावतो, मग लावतो, माठ आणायचा आहे. माठ आणतो मग.
आणि नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर नक्की करा, आणि सोबतच बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून आपण कुठून बोलता. यवतमाळवरून बोलते सर मी.
सर्वजण कुठून बोलताय प्लीज सांगा कमेंटमधून, कुठून बघत आहेत तर. आणि सर्व ऑडिओ व्हिडिओ क्लिअर आहे का ते पण सांगा, काही नेट प्रॉब्लेम आहे का तर. आणि नेवासा, अच्छा अच्छा. आणि भरपूर सारे कमेंट करा, मेसेजेस करा. मी पुण्याहून बोलते तुमच्याशी आता. ओके,
जाऊ दे आता, चांगलं चालू असं तर राहू दे.
झालंय का सर्वांची जेवण? मी दोन तीन वेळा हा क्वेश्चन केलाय की बरेच साऱ्या जणांचे उपवास पण असतील, शिवरात्रीचं वगैरे काय कसं चालू आहे. अं, बऱ्याच ठिकाणी बहुतेक महाशिवरात्रीची यात्रा वगैरे चालू होते,
अरे आई चांगलं नाही म्हणून.
काय करायचं आहे?
ते हे करते तर करा.
अरे
बाकीच्यांनी मेसेज का नाही करता?
फेकून दे तिकडं.
सर्वांनीच करा, मी सर्वांशीच बोलते. तुम्ही कुठे राहता? यवतमाळला.
चांगली नाही चालू, मार खाशील. चल निघ तू, चल.
खेळू दे काय, खेळू दे, खेळू दे, खेळू दे येते.
जा बाबाच्या गावाला जा, जा बाबाच्या गावाला जा.
तुम्हाला पण. भावनाताई गवळीच्या इथे समजलं नाही मला ते. भावनाताई गवळीचे हाय. भावनाताई गवळीच्या इथे म्हणजे तुम्ही त्यांचे कार्यकर्ते वगैरे आहात का? की मला विचारताय भावनाताई गवळी? हाय पंकज सर, कुठून बोलतीस? यवतमाळवरून सर. वसंत जाधव नमस्कार.
हा थांब गं, करतो. आई चांगली ठेवला तर मी फेकून देईन तिकडे.
हम्म. ना हा हा
आपल्या जिल्ह्याच्या खासदार बद्दल बोलत होतो यवतमाळ वाशिम.
हम्म अंगाला ते तेजूला सांगितलं सांग.
हो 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 हो.
हा हा मग नको मागू मला पण नको.
मला वाटलं कदाचित कार्यकर्ते वगैरे ते इथून म्हटले ना तुम्ही, म्हणून असं वाटलं थोडस. नमस्कार दिने दिनेशा, बरोबर ना दिनेशा? हा विशाल साबळे, हाय सर. काय करत आहात? काही नाही, सध्या तर लाईव्ह वरती आहे. म्हटलं तुम्ही सर्वजण सर्वजण जर आले तर मग बोलूया म्हणून वाट बघत होते तुमची सर्वांचीच सर्वांचीच. कारण का लाईव्ह वरती सर्वच जण मेन असतात. अच्छा, तुम्ही बच्चा आहे का? आता मला कसं माहिती पडणार ना, कारण का तुम्हालाच मी दिसते, मला तुम्ही नाही दिसत ना, त्यामुळे मी कसं कोणी जर जास्त राहिले तर मग चांगलं नाही वाटणार ना, तू मी असं करून बोलायला, म्हणून तुला मला म्हणून मी डायरेक्टली सर म्हणते. विश्वनाथ थोरात, hi sir. मुलगी कुठे आहे? आहे ना, ती खेळत आहे सध्या. अच्छा अच्छा. हो, खासदार तर आहेच त्या. राजेश पाटील सर, नमस्कार सर. नाव काय आहे? माझं नाव Dhanshri thul.
हम्म.
माझं नाव Dhanshri thul आहे आणि मी सध्या लाईव्ह करत आहे यवतमाळमधून, म्हणजे यवतमाळलाच राहते, यवतमाळमधून लाईव्ह काय करायचं, यवतमाळलाच राहते.
तू खाल्ला किती वेळा खाल्ला? हा? तेजूला विचार, मी नाही ते मला माहित नाही, तेजूला विचार तू काय म्हणून. चल झोपून जा, झोपून जा.
ए ग सानू, इकडे इथे ये बरं. नाही, ती सध्या चिडचिड करत आहे, ती सध्या मूड नाहीये तिचं वालं यायचं. येते नाही तर ती पण ना, सध्या तिचा मूड नाहीये. ये बरं बाबू. ओ बच्चा, अंगाला पाहिजे तुला. बोल, हाय करून दे सर्वांना. हाय कर मा, हाय कर. मी अंगा देते मग तुला. हाय म्हण ना. हाय. जेवण झालं का पिल्लू? हो म्हणा, हो म्हण, हो म्हण ना. <laughs> स्थूल म्हणजे जय भीम ना? हो हो, पण त्याला यस नाही लागत सर, यस काढून टाका, बाकी सर्व ठीक आहे. थूल ओनली फक्त. तुम्हाला काय वाटतं, ह्यावेळी निवडून येईल का? अं, सांगायचं तर राजकारणामध्ये खरंच अं, तेवढं काही माहिती पण नाही, कधी काय होईल याची गरजच नाहीये, म्हणजे समजतच नाहीये. अ हो, नाही नाही, ते होत आहे, येईल म्हणा, कारण का सध्या तेच चालू आहे ना.
अ झोपते का तू? झोपते इथे झोपते का? खूप छान बोलते ताई. हो सर, बोलावं लागते छान छानच. <laughs> आणि ही झोपीला आली. ती दिवसा झोपत नाही ना, तर संध्याकाळला मग ती झोपायला पाहते. आता काही समजत नाही बाबा राजकारणामध्ये आणि आपल्याला तसं पण म्हणजे एवढं काही इंटरेस्ट नाहीये राजकारणामध्ये वगैरे. दूरच राहिलेलं बरं आपण राजकारणाच्या. मारू शकतात. आता सर्वीकडे तीच हवा असल्याच्या नंतर काही विषयच नाही येणार ना. मी चांदूर
रेल्वे.
रेल्वे वरून बोलत आहे. अच्छा, चांदूर रेल्वे आपल्या अमरावती जवळच ना?
हो.
आहे ना, अमरावती जवळच. हो. जय भीम. मुंबईमध्ये आले की भेटा. हो सर, नक्कीच. आले की नक्कीच भेटू. अच्छा. ट्रिपल एस, ट्रिपल एसच आहे ना ते?
येस येस म्हणत असत.
अच्छा, yes yes, okay. Mile my thank you sir. जय भीम. नमस्कार. खरंच तुम्ही छान बोलता, असंच छान बोलणं राहू द्या, आमची हीच अपेक्षा आहे. नेहमीच सर असंच छान बोल बोलणार मी आणि नेहमीच अ, अशीच राहणार, काही चेंज नाही होणार.
तुम्ही पण असेच नाही.
तुम्ही पण असेच लाईव्हवर येत राहा डेली आणि असेच सपोर्ट करत राहा खूप सारा आणि व्हिडिओला लाईक पण करत चला, कारण का खूप खूप सारा सपोर्ट पाहिजे आणि तुमच्याशिवाय आणि तुमच्या सपोर्टशिवाय समोर जाणं खरंच अ, शक्यच नाहीये. हो हो सर, विशाल सर, मला माहिती आहे की तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओला लाईक करता म्हणून. मला दिसते ते, कारण का येते येतेच ना आपल्याकडे ते पूर्ण की कोणी लाईक केलं किंवा कोणी नाही केलं, तर मला दिसते तुम्ही माझ्या प्रत्येक व्हिडिओला लाईक करता आणि पहिल्यापासून आता शेवटपर्यंत करताय. So thank you so much. असाच सपोर्ट करत राहा.
हो हो, ही सानू झोपत आहे कारण का अम, ती दिवसभर राहते ना, अशी जागी राहते ना, त्यामुळे. काय पाठवलं अमोल सर तुम्ही यूट्यूबचं? स्टिकर आहेत का फक्त? मला पण नाही समजत बघा, मला थोडं समजायला वेळ लागते. माझं, सानूचं, आमच्या दोघीचं पण ना. नक्कीच सर. आणि करायलाच पाहिजे, तेव्हाच समोर जाणार सर्व. अच्छा, सानूच का? माझं नाही आहे का छान? अच्छा, जाऊ द्या. नाही नाही, बिलकुल नाही. तसं बरेच सारे कमेंट लोक काही काही करतात, मी तेवढं लक्ष नसते देत कमेंट वरती. आणि आता ही अशीच झोपून जाईल माझ्या अंगावरती, हिचं तर काही नाही दिसत, झोपलीच ती जवळपास. पण कधी कधी होते, कधी कधी काही काही क- भलतेच करतात ना, मग कधी कधी राग पण येते खूप जास्त. नको ते कशाला करायचं. नाही आवडले तर व्हिडिओ नाही बघायचे, सरळ सरळ आहे. अ, कोणी पण राहू, नाही आवडत आहे कोणाचे तर नाही बघायचे ना. गंदे कमेंट्स करतात. पण तसे मला अजूनपर्यंत जास्त नाही आले, मोजकेच आले. नाही, मी ऐकत तर नाही तसं, पण उत्तर पण द्यायला काही कमी येत नाही. <coughs> झोपली बघा ही अशीच. नाही म्हणते.
ये ना, मी घेतो ना खांद्यावर.
नाही म्हणते. झोपली पण तरी तिला जायचं नाहीये.
सो चला, तुमचे जर म्हणजे झालं असेल सर्वांचं बोलून तर मी पण जाते, कारण का सानू झोपली आहे आता अंगावरती आणि असं कंटिन्यू घेऊन राहणं म्हणजे माझ्या हात दुखून जाईल. अच्छा, पण सबस्क्राईब केलंय ना सर चॅनलला? आणि शेअर पण करत चला. नाही केलंय का? करून टाका ना मग. तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि गुड नाईट गाईज, बाय सर्वांना. कारण का आता सानू झोपली आणि हिला असं घेऊन माझ्याच्याने राहणं नाही होणार. तर मी आत्ताचा लाईव्ह हा इथेच बंद करताय. जर झालं माझ्याने तर उद्या मी परत लाईव्हला येणार, तर परत भेटूया, बोलूया आणि छानशा गप्पा मारूया. तोपर्यंत बाय बाय, गुड नाईट आणि टेक केअर सर्वांना.